तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. मन जागाच नाही मारायला इकडे. आणि लक्षात, गणपती बाप्पा. चल रेडी. talyat malyat talyat malyat. वहिनीने खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत ते. बया काय काय शिकवावं तुम्हाला की असं कोण करतोय का? पाटलांचा बैल गाडा
पडल्यावर
पडल्यावर पडल्यावर पडल्यावर पडल्यावर बघणार आम्ही काय करायचं. रेडी का? लक्ष राहू द्या आता सगळ्यांकडे. साईराम. रेडी. talyat malyat malyat. हिथनं खाली जायचं गपचीप. हा, मिटला कार्यक्रम त्यांचा, मला जागाच नव्हती इतक्या. चलो रेडी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. वहिनी वहिनी अ काही नाही, टाटा म्हणायचं. बिचारे टेन्शन मध्ये चालले. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितलं तरी तुम्ही आउट होणार. रेडी का? तळ्यात तळ्यात. इथून जाऊ द्या. अजून कोण गेलंय? असं हा सर वहिनी. रेडी. गेली बिचारी. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. इथून कडकडन जाऊ द्या. दत्ता सर रिप्लेसला उभा केला तरी चालतील बरं का. सर का इकडे. चलो सर का वहिनी. हा रेडी. बया पटापटा गेल्या. अक्षता वहिनी गेला का? इकडे आहे बाई, मी इकडे आहे. चलो रेडी. हा त्या तुमच्या जाऊबाई आहेत ना. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा काय झालं म्हटलं? कसलं भारी बोलतात त्या. शूटिंग काढून ठेवा तुम्हाला. रेडी. हा वहिनी या, आता तुमचा कार्यक्रम करतो. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेली बिचारी. सर काय करू सुरुवात? साहेब काय करता तुमच्या?
कंपनी.
आणि तुम्ही त्यांच्या कंपनी. मग
इन्स्टा व्हिडिओ.
इंस्टाग्रामला असता. आणि कामधंदा काय दुसरा? हे इन्स्टा पक्या तुझे पाहुणे आहेत हे. लक्ष राहू द्या. रेडी. मळ्यात तळ्यात. वहिनी ओळख कुठं झाली दोघांची?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये. मग ते काय म्हणले, जिसे देख मेरा दिल धड़का मेरी जान तड़प. बरं, पुढं पहिलं प्रपोज कोणी केलं?
मी.
तुम्ही लय हौशी दिसायला लागला बाबा. हा, काय म्हणले त्यांना?
आवडतं मला.
मग ते काय म्हणले?
ते होच म्हणले.
होच म्हणले. कधी झालं तुमचं?
2 वर्ष झाले.
बरं, भांडणं होतात का?
सगळ्यातच होतात.
सगळ्यात नाही बरे, मी भांडणं होतात म्हणून लग्नच नाही केलं, भांडणच नको. हा, मग माघार कोण घेतं? तेच.
आ.
बरोबर आहे. काय करतील बिचारा, एकदा दगड मारून घेतला पायावर. आता ह्या वहिनीची लव्ह स्टोरी. वहिनी ऐक, कधी लग्न झालं तुमचं?
2018 मध्ये.
2018 मध्ये. लॉकडाऊन मध्ये उरकलं काय? कशी ओळख झाली दोघांची?
अशीच.
अशीच म्हणजे कशी?
अशीच आहो.
पहिलं कोणी कोणाला प्रपोज केलं?
त्यांनी.
त्यांनी. काय म्हटलं होते?
काही नाही, आमचं shaadi.com मधून ते म्हणले लग्न करायचं का? ते आमचं म्हणजे लव पण नाहीये, लव विथ अरेंज असं म्हणजे एकदम नाही काय फिरलो वगैरे असं काही नाही.
मग जाऊ की फिरायला, तुम्हाला कोणी अडवलंय?
दोन पोरं झाली.
बरं बरं, हा, काय प्रगती?
तो मुलगा.
ही प्रगती आहे. तो मुलगा, ही मुलगी. बस का माझा शी बाई, जाऊ बाईला विचारलं काय प्रगती, म्हणे तो मुलगा ती मुलगी. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा म्हणते त्या वहिनी. गावा जाऊ ना. काय नाही बाबा, मी त्यांना सहज विचारलं की काय प्रगती, म्हणे तो मुलगा ती मुलगी. प्रगती वेगळी असते.
आम्ही टेम्पो घेतला, टेम्पो घेतला.
आणि ते ड्रायव्हिंग कोण करते?
मिस्टर
तेच करतात ते
करतात.
वा वा वा, काय हसवलं बिचारीनं. प्रगती विचारली तर म्हणे तिथे एक आहे इथे एक आहे.
प्रगती झाली की.
तुमच्या पुढील प्रगतीसाठी मनापासून हार्दिक हार्दिक
अभिनंदन.
अभिनंदन. बरं, थांबा थांबा, घेतो. हा हा हा, बरं, हा, रेडी करू सुरुवात. मळ्या तळ्या मळ्या मळ्या, चल रेडी. मळ्या.
सॉरी सॉरी, माझं याच्याकडे लक्ष होतं.
ह्यांना कोणी आणले हो?
मी स्वतः आले, मी स्वतः आले.
माझा कार्यक्रम बघता का तुम्ही कधी? हा,
Nasrapue मध्ये पण 2-3 वेळा आले. मला आवडतो कार्यक्रम म्हणून आले. मला जॉबला जायचं तरी पण आले.
बरोबर.
मला हौस नाही जायचंय जॉबला, घरावरून सगळं मला हौस आहे म्हणून आले.
सुट्टी काढून आले कार्यक्रम. भांडी कोण घासणार ते?
मी घासून आले. त्यांना का सांगू काम?
बिचारी खरंच सांगतो. हा, त्यांच्यावर
माझं प्रेम आहे.
तुझे देखा तो ये जाना सनम. प्रेमाची प्रगती रडायला लागली इथं बघा. ती घरी गेल्या पप्पाला सांगणारच आहे तुमचं. हो अवघड आहे सर. काही इकडे आता हे दोन घालवतो आता. रेडी वहिनी, करू सुरुवात? बरे आहेत ना? इन्स्टाला रील केला का गुलाबी साडीचा? केला ना? दाता कसं व्हावं यांचं. रेडी? तळ्या बरोबर. तुम्ही पडले तर मी जबाबदार. अय, टेम्पो मागं पलटी होईल ना. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या. या या, काय जेसीबी आणणार आहे का उचलायला? हा रेडी? तळ्या काय करू गेले बिचारे. वय
हे मळ आहे आणि हे तळ आहे. तुम्ही काय म्हणले? हे तळ हे मळ. मी तेच लक्षात ठेवलं, हे तळ आहे हे मळ आहे.
उठाले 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 उनको. अहो पुढं तळ्यात मागं मळ्यात आहे.
अहो तुम्ही काय म्हणले, जिथं उभं आहे तिथं तळ, आम्ही तळ्यात उभं होतो, पुढं मळ होतं.
सर इथे या.
आता नक्की सांगा काय आहे पुढं.
तळे बी नाही मळे बी नाही, स्टेज आहे का बसा. कसं व्हावं बिचारी, कसली बाडकुदळे वहिनी. अहो इकडे जा, इकडे जावा जावा, इथे या इथे.
दादा भांडकुदळी नाहीये, फक्त स्पष्ट बोलते. स्पष्ट बोलणाऱ्या माणसाला भांडकुदळी म्हणतात. असं नसतं, त्याच्या मनात पण प्रेम असतं. मी पण माणूस आहे ना.
प्रीतीच झुळू झुळू पाणी हा जीव वेडा. इथे या. अरे थांबे बाबा. हा बरं, जाऊबाई बद्दल काय मत आहे तुमचं?
छान आहे.
छान आहे. ताप आहे का नाही जीवाला? बाबा ते काय म्हणते, गजरा लावून नाही आली जाऊ.
त्यांना मिळण्यासाठी छान होईल पैठणी त्यांना.
लय मोठं म्हणावं.
अहो आपण लोकांचं चांगलं केलं ना, आपलं देव चांगलं करतो.
तुम्ही एक काम करा, ते किरण भाऊला सांगतो, तुम्ही एखादा आश्रम काढा, आहे का नाही?
आश्रम काढण्यापेक्षा मनाने काहीतरी चांगलं.
चला बाया उभा राहा. 2-4 किलो वजन कमी करायचं तुमचं आता. रेडी?
मला असंच आवडतं, मला नाही काही
कसं करावं ह्यांचं, किती भांडण आहे बिचारी. गप्पा तर बसायला लागली, माझा जीव काढला वगैरे. रेडी? मळ्या बया लय जीव काढला रे या बिचारीनं माझा.
तुम्ही मला आउट करता.
तुझ्या मम्मीला दवाखान्यात नेऊन आलाय मग कशी येडाणी करायला लागली बिचारी. रेडी? तळ्या मळ्या मळ्या. आता हल्लं तरी आउट देणार हा थोडं आता फास्ट. रेडी? सारखं वहिनी, आता फास्ट आउट करतो. रेडी? तळ्या तळ्या.
तेरी झलक
काय झालं?
हा का? बीपी वाढला का तुमचा? ए चिमटभर साखर दे त्यांना.
तुम्ही शेजारी आले की सगळ्यांचा बीपी लो होतो.
दलिद्र्या बघ, असं तुझं कधी होऊ दे. ये इकडे. रेडी? आता हे तळ्यात हे मळ्यात हे मी सांगितलं तरी बी तुम्ही आउट होता. रेडी? मळ्यात गेला का? बीपी सरकला त्यांचा. हा बरं, तुमचं कधी झालं?
1 वर्ष झाले.
ताजं ताजंच आहे म्हणजे, है ना? रेडी? तळ्यात सर काय करतात?
शेती.
तळ्यात जाऊ. मला काय करताय? तिकडे कुठे बघता?
तुम्ही काय बोलता ते बघता काय?
धक धक कर दे धक्का. ते अजून एक नवीन आलं की मनात झापूक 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 गाणं ऐकलं का नाही ते? वहिनी तुम्ही ऐकलंय का? हा रेडी? रेडी? तळ्यात ह्या पडतील बघा, यांच्याकडे लक्ष द्या वहिनी.
पडणार नाही, अजिबात पडणार
रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? तळ्यात तळ्यात.
मला आउट करायचा प्रयत्न नको करू.
मी वहिनी काहीच नाही. हे राहू दे राई बाई, गरीबाची दिसती बघ ना, फॅन लावली लावली त्यांनी. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात.
नाही आउट होऊ शकत.
कसं व्हावं बिचारीचं.
गेलाय तिकडे नसरापूरला.
हा का? त्यांना बॉडीगार्डच आहेत का नाही विचारलं. रेडी? तळ्यात. वहिनी एवढं ऐक ऐक ऐक. हा जर समजा तुम्हाला फ्रीज मिळाला तर काय करणार?
माझ्या मम्मी पप्पांना देणार.
नवऱ्याची तर गरमी होत नाही का?
नाही, मम्मी पप्पांकडे नाही.
बघा ना, लेक खरं सांगतो, माणसाला वाटतं मला पोरं हवी, पोरं हवी, वंशाला दिवा हवा. लेक होणं गरजेचं आहे, कारण की लेकच सगळं काय करू शकते. आपल्या आईबापाचा आधार लेक असते. माझी लेक माझा एवढा आधार आहे की 3 तासाच्या कार्यक्रमात 1 तास तिच्याबरोबर कार्यक्रम चालतो. आणि खरंच खूप छान वाटलं माऊली. आणि परमेश्वरचरणी प्रार्थना तुम्हालाच मिळो, कारण की आईबापाची काळजी करणारी फक्त लेक असते आणि दोन्ही घरचा दिवा, दोन्ही घरात उजेड देणारी लेक असते. म्हणून एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजू द्यात. नवऱ्याकडे आहे पण वड माहेरचीच आहे, ती फक्त आईच करू शकते. तर माऊली तुम्हाला खरं सांगतो, ग्रेट सल्यूट आहे आणि तुम्हाला आज फ्रीजच देऊन टाकतो मी. ए, आण उचलून नको, तुला उचलायचं नाही. रेडी का? तळे
माझ्या मम्मी पप्पा
काय माझ्याकडून चुकलं, फुल गुलाबाचं सुकलं, आठवण येत तुझी माय ग ये ना माय, अचानक काळजात दुखलं. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो रेडी? मळ्यात जावा तरी मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. बॅलन्स नाही, रिचार्ज करून या. नाही ना, एकदा ट्राय करून तर सगळ्या जणी जिंकल्या. वहिनी तुमची माझी ओळखच झाली नाही. कुठं राहतो?
तांदळे. तांदळे.
तांदळे, मी तिकडे राहतो. रेडी? तळ्यात घ्या बसून. गेले बिचारे. चल रेडी? हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. हा रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. आहे की? हा तळ्यात तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. 1 2 3 4.